शहरातील बजरंग मैदानावर चालू असलेल्या शालेय जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेचे उद्घाटन शिवाजी हायस्कूलचे प्रशालेचे मुख्याध्यापक विठ्ठल जाटोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेच्या ठिकाणी क्रीडा अधिकारी गुरदीप सिंग संधू यांनी भेट दिली. सगरोळी येथील बजरंग मैदानावर आजपासून सुरू झालेल्या शालेय जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेचे उद्घाटन शिवाजी हायस्कूल प्रशालेचे मुख्याध्यापक विठ्ठल जाटोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमध्ये Kids Kingdom Public School Nanded, Horizon International School Nanded, सैनिकी विद्यालय सगरोळी, शिवाजी हायस्कूल सगरोळी यांच्यासह विविध शाळेतील चौदा, सतरा, एकोणीस वर्ष वयोगटातील नऊ संघांनी व चौदा वर्ष वयोगटातील सुब्रतो मुले सुद्धा सहभाग नोंदवला आहे. यात चौदा वर्ष वयोगटात सैनिकी विद्यालयात सैनिकी विद्यालय चौदा वर्ष सुब्रतो गटात हॉरिझन इंटरनॅशनल यांनी विजय प्राप्त केले, तर सतरा व एकोणीस वर्ष वयोगटात मुले यात शिवाजी हायस्कूल व Kids Kingdom Public School Nanded यांच्यात झालेल्या चुरशीच्या लढतीत शिवाजी हायस्कूलने विजय मिळविला आहे. जिल्हास्तरीय शालेय फुटबॉल स्पर्धा यशस्वी पार पडले. जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेड यांच्यातर्फे आयोजित करण्यात आले असल्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी अनंत बोबडे यांनी सांगितले आहे. तर या स्पर्धेच्या ठिकाणी क्रीडा अधिकारी गुरदीप सिंग संधू यांनी भेट दिली. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी नंदू जाधव, विजय बिडकर, मिर्झा वसीम बेग, मुन्ना ठाकूर व सर्व क्रीडा शिक्षकांनी परिश्रम घेतले.